चौकशी समितीसह डॉक्टर पल्लवी सापळे या ससूनमध्ये पोहोचलेल्या आहेत. चौकशी समितीसह डॉक्टर पल्लवी सापळे या ससूनमध्ये दाखल झाल्यात. ब्लड सॅम्पल बदलल्याप्रकरणी चौकशी समिती स्थापन करण्यात आलेली आहे आणि डॉक्टर पल्लवी सापळे या या समितीच्या अध्यक्ष आहेत. त्या चौकशी समितीसह आता ससूनमध्ये पोहोचल्याची माहिती समोर येते आहे. खरं तर डॉक्टर पल्लवी सापळे यांच्या निवडीवरून सुद्धा, यांच्याकडे ही जबाबदारी देण्यावरून सुद्धा वाद उफाळून आलेला आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती आता पल्लवी सापळे या ससूनमध्ये पोहोचल्या आहेत. पुणे पोर्श कार अपघात प्रकरणामध्ये ही मोठी अपडेट म्हणता येईल. चौकशी समितीसह डॉक्टर पल्लवी सापळे या आता सध्या ससूनमध्ये दाखल झाल्या आहेत. ब्लड सॅम्पल बदलल्याप्रकरणी एक चौकशी समिती स्थापन करण्यात आलेली आहे, ज्याच्या अध्यक्षा या पल्लवी सापळे आहेत, ज्यांच्या निवडीवरून सुद्धा, ज्यांच्याकडे ही जबाबदारी देण्यावरून सुद्धा आपल्याला मतमतांतर बघायला मिळतात, आक्षेप बघायला मिळतात. थेटपणे अंबादास दानवे, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सुद्धा पल्लवी सापळे यांच्याबाबत आक्षेप उपस्थित केलेले आहेत आणि हे आक्षेप मांडताना त्यांनी यामिनी जाधव यांनी केलेल्या आरोपांचा दाखला दिलेला आहे. त्यावरनं एकूणच विरोधक आक्रमक होताना दिसत आहेत. तर दुसरीकडे आता डॉक्टर पल्लवी सापळे या ससूनमध्ये दाखल झाल्या आहेत. तर पुण्यामधील अपघाताची चौकशी करणारे किती स्वच्छ आहेत असा प्रश्न उपस्थित होतोय. चौकशी समितीच्या अध्यक्षांबद्दल अंबादास दानवे यांनी एक्सपोज केलेली आहे. डॉक्टर पल्लवी सापळेंवरती कमिशनचे आरोप हे यामिनी जाधव यांनी केले होते असं दानवेंनी आपल्या एक्सपोस्टमध्ये म्हटलंय. सापळेंवरील आरोपांचं काय झालं सरकारनं सांगावं अशी मागणी दानवेंनी केलेली आहे. सापळेंच्या नेमणुकीमधनं सरकार गंभीर नसल्याचं दिसतंय असंही अंबादास दानवे यांनी म्हटलेलं आहे. तर अंबादास दानवे यांनी आपल्या एक्सपोस्टमध्ये नेमकं काय म्हटलंय बघूया. सरकारने पुण्यामधील ससून रुग्णालयाच्या डॉक्टरांची चौकशी करण्यास नेमलेल्या तिघांच्या समितीचं अध्यक्षपद हे जे जे रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर पल्लवी सापळे यांच्याकडे दिलंय. मुळात डॉक्टर सापळे या कमिशन घेतल्याशिवाय औषधी आणि यंत्रसामुग्री खरेदीच्या कागदावर सही करत नाहीत असा आरोप सत्ताधारी पक्षाच्या आमदार यामिनी जाधव यांनी यापूर्वीच केला होता. याची आठवण त्यांनी करून दिली आहे. यावर चौकशी समिती नेमण्याचे सरकारने विधानसभेमध्ये घोषणा केली होती असंही पुढे दानवेंनी म्हटलंय. ससून प्रकरणी चौकशीच्या फेऱ्यातील व्यक्ती नेमणं म्हणजे सरकारच्या हेतूवर शंका आणणारं आहे. ही चौकशी समिती आम्हाला मंजूर नाही. चौकशीसाठी निवृत्त न्यायमूर्तींच्या मार्फत चौकशी करण्यात यावी.
उलट सापळे यांच्यावरतील आरोपांचं पुढे काय झालं हे सरकारनं सांगावं अशी मागणी दानवेंनी केली आहे. हे असले अधिकारी नेमून हेच सिद्ध होतं की पुणे प्रकरणी सरकार अजूनही गंभीर नाहीये. असे अधिकारी नेमले असतील तर तपासाअंती काय समोर येईल हे कोणीही आताच सांगू शकेल, त्याला चौकशीचा ड्रामा करण्याची गरज नाही. मुळात ससूनचे डॉक्टर त्यांनी इमान विकून केलेला कारभार याचा आमदार सुनील टिंगरे यांच्याशी काही संबंध आहे का हे सुद्धा तपासलं गेलं पाहिजे. हे आमदार अपघात झाल्यावरती का पोलीस ठाण्यात जाऊन बसले होते याचं उत्तर अजून त्यांनी दिलेलं नाही आहे. म्हणून चौकशीची व्याप्ती वाढवली पाहिजे अशी मागणी सुद्धा अंबादास दानवे यांनी केली आहे.